प्रेस नोट मिळाली. सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्या मीडियाला विशेषतः जिल्हा पोलीस दलातर्फे आणि प्रशासनातर्फे खूप खूप धन्यवाद. तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे प्रशासनाला सहकार्य केलं आणि अतिशय सकारात्मक वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे आपल्याला मतदानाचं टक्केवारी देखील सुधारण्यामध्ये त्यामध्ये मदत झाली आणि खूप शांततेत सौहार्दपूर्ण वातावरणात या निवडणुका पार पडल्या. कोणताही अनुचित प्रकार न घडता या निवडणुका पार पडल्या, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आणि इथल्या नागरिकांचे धन्यवाद व्यक्त करतो. आता आजची जी आपली प्रेस आहे त्याच्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 16 तारखेची रात्र आणि 17 तारखेची पहाट या दरम्यान एका 30 वर्षीय महिलेचा मृतदेह सोनारी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, सोनारी गावामध्ये आंबे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिथं हरण ओढा म्हणून आहे, त्या पुलाखाली मिळून आला होता. महिलेचा गळा आवळलेला दिसत होता, डोक्याच्या पाठीमागच्या बाजूला जखम त्या ठिकाणी दिसत होती. यावरून सकृतदर्शनी तो मर्डर आहे, खून आहे हे तर त्या ठिकाणी निष्पन्न झालं होतं. त्याच्यामुळं आपण अनोळखी महिलेचा खून करण्यासाठी अनोळखी इसमांविरुद्ध अनोळखी कारणासाठी तो गुन्हा दाखल केला होता आणि त्याचा तपास आपली इलेक्शनचं प्रक्रिया सुरू असताना देखील स्थानिक गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या टीम त्या ठिकाणी आपण तयार करून तपास सुरू ठेवला होता. या गुन्ह्याचं वैशिष्ट्य असं होतं की ह्याच्यामध्ये कुठलाही क्ल्यू नव्हता. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती, महिलेची ओळख देखील पटलेली नव्हती आणि ह्या अशा परिस्थितीत हा गुन्हा डिटेक्ट करणं, ह्याच्यातील आरोपी निष्पन्न करणं, कारण निष्पन्न करणं, मयत महिलेची ओळख पटवणं, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणची चॅलेंज होते आणि आपल्या जिल्ह्यातील टीमनं दोन्ही म्हणजे स्थानिक गुन्हे शाखा आहे, त्यामध्ये आंबी पोलीस स्टेशनची टीम आहे, ह्यांनी खूप कौशल्यानं आणि प्रोफेशनली म्हणजे ते एक सगळे जे CCTV footage आहेत, त्याच्यानंतर इतर टेक्निकल जे आपल्याकडं टेक्नॉलॉजी आहे आणि उपकरणं आहेत त्या सगळ्याचा पुरेपूर उपयोग करून दिवसरात्र मेहनत घेऊन हा गुन्हा आपण त्या ठिकाणी आपल्या टीमनं उघडकीस आणलेला आहे. त्याच्यामध्ये घडलं असं की श्रीरामपूरमधील संदीप तोरणे नावाचा व्यक्ती आहे, त्यानं हा गुन्हा इतर त्याच्या दोन साथीदारांच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. घटना अशी होती, विश्वास झरे म्हणून आहे, तर ते विश्वास झरेचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते आणि त्यांच्या त्या संबंधातून ते महिलेकडून त्याला पैशाची मागणी होत होती आणि त्याला त्याचा त्रास होत होता. मागील 7-8 वर्षापासून त्यांची ओळख होती आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यात वादविवाद व्हायचे आणि मग त्याच्यातून विश्वास झरेने हे संदीप तोरणे आणि त्याच्या इतर दोन साथीदारांना, त्याच्यामध्ये सोमनाथ कराळे आहे आणि कुंडलिक जाधव आहे, हे सर्वजण जे आहेत ते ब्राह्मणी म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यामध्ये राहणारे आहेत हे, आणि त्यांना सांगून या महिलेचा तुम्ही दूर कुठेतरी घेऊन जाऊन खून करा अशी त्यांना सूचना केली आणि त्यासाठी 92,000 रुपये देऊ केले. तर ह्याचं पूर्ण प्लॅनिंग नंतर संदीप तोरणे याने केलं. त्या महिलेला नेवासा फाटा येथून तुळजापूरला दर्शनासाठी जाऊ असं म्हणून तिला सोबत घेतलं. इतर दोन साथीदार त्याच्यासोबत होते आणि त्याच्यानंतर ते घोडेगाव, कडा आष्टी, जामखेड, खर्डा मार्गे आंबी या ठिकाणी आले आणि आंबी या ठिकाणी आल्यानंतर येतानाच जेव्हा घटनास्थळ जवळ होतं तेव्हा त्या महिलेला तिचा गळा आवळला स्कार्फने आणि त्याच्यानंतर ती बेशुद्ध झाली असं लक्षात आल्यानंतर त्या ओढ्याच्या जवळ आल्यावर तिच्या डोक्यात उतरवून दगड मारला आणि त्याच्यानंतर तिला पाण्यामध्ये फेकून ते निघून गेले. सर्वसाधारण घटना अशी होती. त्याच्यानंतर आपल्या टीमला सकाळी ती बॉडी दिसल्यानंतर आंबी पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी घटनास्थळी गेली. त्याच्यानंतर संबंधित DYSP, आपले ॲडिशनल SP साहेब आणि मी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी व्हिजिट दिली होती आणि पूर्ण LCBची टीम, LCBचे PI, तिन्ही API आणि पूर्ण टीम त्या ठिकाणी कार्यरत होती आणि वेगवेगळे प्रयत्न करून त्याच्यानंतर म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य असं होतं की जी गाडी होती ती अंधारात आल्यानंतर आपल्याला त्याचं टायमिंग जे होतं ते 3 ते 3:30च्या दरम्यानचं आपल्याला निष्पन्न झालं होतं आणि म्हणजे त्या घटनास्थळावरचं. आणि मग ती ज्या मार्गानं आली आणि ज्या मार्गाने गेली त्या घटनास्थळावरचे CCTV footage, इतर टेक्निकल ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं. आणि त्याच्यात एक वैशिष्ट्य गाडीचं असंही होतं की गाडीचा टेल लाईटमध्ये लेफ्ट साईडचा जो टेल लाईट आहे तो चालू होता आणि राईट साईडचा बंद होता आणि आपल्याला ट्रॅक करताना ह्याचं खूप मदत झाली, कारण एक टेल लाईट चालू आहे आणि एक टेल लाईट बंद आहे अशा स्वरूपाची स्विफ्ट गाडी सिल्वर कलरची ओल्ड मॉडेलची त्या ठिकाणी आपण ती परत जाताना येतानाच तिचा रूट आपण ट्रॅक केला आणि नंतर जाताना कुठल्या रूटने गेली हे ट्रॅक केलं. आणि त्याचं दुसरं एक मदत अशी झाली, त्याच्यामध्ये एका टोलवरून पास होताना देखील आपल्याला ते गाडी त्या ठिकाणी निष्पन्न करता आली. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण आंबीपासून ते श्रीरामपूरपर्यंत एवढा लांबचा माग काढत आपण त्या आरोपीपर्यंत पोहोचलो आणि हा गुन्हा आपण डिटेक्ट करण्यामध्ये अतिशय आव्हानात्मक गुन्हा, ज्याच्यामध्ये कोणताच क्ल्यू नाही आहे, अशा गुन्ह्याला आपण त्या ठिकाणी उघडकीस आणण्यास यशस्वी ठरलेलो आहोत. आणि पोलीस स्टेशन आणि विशेषतः LCB ह्यांनी खूप चांगली मेहनत घेतली आणि त्यांच्या मेहनतीला या ठिकाणी यश आलेलं आहे. ही अटक आहेत, ज्यांनी खून करायला सांगितलं तो एक आणि ज्या तिघांनी हे घटनेला अंजाम दिला म्हणजे घटना पूर्णत्वास नेली असे तिघं आणि आज कोर्टातून माननीय न्यायालयाकडून त्यांची पोलीस कस्टडी आणि इतर तपास करणार. निश्चित अतिशय कौतुकास्पद कामगिरी आहे, कारण कसं की आपल्याकडे बरेच चॅलेंजेस होते, इलेक्शन्स होते, हे सगळं हाताळत असताना अशा गुन्ह्याला आपण हे करणं, कारण ह्याला खरोखरच दिवसरात्र मेहनत घ्यावी लागते. एक टप्प्यापासून पुढच्या गावापर्यंत पोचायला सुद्धा आपल्याला 7 तास 5 तास तिथं पूर्ण झोकून देऊन प्रयत्न करावे लागतात. हा तर एवढा मोठा रूट आहे, तर खूप चांगली कौतुकास्पद त्यांनी काम केलेलं आहे सगळं.
आपण तपासात बरेच टप्पे सांगितले, CCTV footage सांगितलं, टोल सांगितला, पण यामध्ये SST statistic surveillance टीमचा कुठेही उल्लेख नाही. SSTचं फेल्युअर आहे, तुम्हाला त्याचे फुटेज वगैरे काही सापडले का?
जो ट्रॅक आहे त्याच्यावर SST team जे आहे त्यांनी SST टीममध्ये जेव्हा चेकिंग होतं तेव्हा त्याच्यात संशयास्पद काय आहे का, कारण त्या महिलेला जे मारलं ते अतिशय आडवळणाचा मार्ग आहे आणि त्याच्यामध्ये त्या ट्रॅकवर कुठेही SST team आपल्या हद्दीत तरी कार्यरत नव्हत्या. पण म्हणजे ते जे संशयास्पद काय नसल्यानंतर आणि एखादी महिला वगैरे गाडीत असल्यानंतर वेगळे काय त्याच्यात आपण चौकशी किंवा हे करत नाही जास्त.
घरासमोर जो गोळीबार झाला त्याला 70 दिवस पूर्ण झाले, त्या तपासाचं काय पुढे?
तपास चालू आहे त्याच्यात आता तरी.
माझा हसन गोहर सरांना माझा प्रश्न आहे. Dharashiv नगरपालिकेच्या गैरव्यवहार प्रकरणी एक समिती नेमली होती की तुमच्या अध्यक्षतेखाली आहे, तिचं काय, किती बैठका झाल्या, किती अहवाल सादर केले?
सध्या त्याच्यावर जे आहे आता आपल्याकडे आदेश ते समितीचे जे आहे ते DG ऑफिसकडून आला होता. आता त्याच्यावर 2 बैठक ऑलरेडी झालेली आहे. ते निश्चित काय आहे, कसे आहे, ते SDPO आहे, सगळे याचे सांगू. थोडासा मागचे काही काळात आपण सगळे लोक जास्त फोकस इलेक्शनवर होता, याच्यानंतर आपण त्याच्यावर अजून पुढे तपास करणार आहे.
मधल्या काळात 18 लाखाचा एक फ्रॉड झाला किंवा इतर झाला, त्याच्याबाबत सध्या तपासाची स्थिती काय आहे आणि पुढे काय होतं की नाही सध्या?
अच्छा, हे म्हणजे सायबर क्राईमबद्दल विशेषतः आपल्याकडे जे डिटेक्शन वगैरे झालेलं आहे त्याचीही माहिती आपण तुम्हाला देऊ. खरोखरच काही केसेसमध्ये आपण ते परत करू शकण्यात यश मिळवलेलं आहे. पण इथून पुढं दोन आघाड्यांवर आपण ह्याच्यासाठी प्रयत्न करणार. आता काय झालं की बॅक टू बॅक आपल्याला एवढे इव्हेंट होते, म्हणजे मागच्या 3 महिन्यापासून नवरात्रा, गणेशोत्सव, ईद आणि जसं पण नवरात्रा संपते तसं इलेक्शन्स अनाऊन्स झाले, त्याच्यामुळं आपल्याला ह्या फ्रंटवर तेवढंसं काम करायला वेळ नाही मिळाला. पण इथून पुढं एकतर अवेअरनेस केलं जाईल सगळ्यांमध्ये, लोकांमध्ये विशेषतः काय काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर जे फ्रॉड होतात त्यासाठी सगळे प्रयत्न केले जातात. पण जे कामगिरी आहे ते देखील मी कम्युनिकेट करायला सांगतो. आपलं आहे आहे रिकव्हरी आहे.
हां, आज यावर्षी जवळजवळ 4 लाख किंवा 4.5 लाखपेक्षा जास्त रक्कम ऑलरेडी परत केले.
रोड रॉबरीचं प्रकरण वाढत आहे सर. रोड रॉबरीमध्ये ते हायवेला येरमाळा पारडीफाटा ते या मार्गावर रोड रॉबरीचं प्रमाण वाढत आहे.
हां हां, ते पण आपण म्हणजे त्याच्याबद्दल पण आता आपण वेगळी एक यंत्रणा त्या ठिकाणी कार्यरत करणार आणि ते प्रयत्न करणार.
सर, तुम्ही मध्यंतरी
टोळक्यावर कारवाई झाली आपण जिल्ह्यामध्ये दोन.
हो,
आता पुढे काय ऑपरेशन असणार आहे?
हीच कारवाई जे आहे, जे कारवाई आपण इलेक्शनमध्ये केलेल्या आहेत, ह्या सगळ्या कारवाया अतिशय प्रभावीपणे कार्यरत राहतील इथून पुढे देखील.
शहरात खुलेआम गुटखा विक्री चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.